आता जवान अशा परिस्थितीत राहतात की त्यांना ऑप्शन नसतात किंवा पर्याय नसतात, कुटुंबापासून लांबच राहावं लागतं. तर अशा वेळेस देशातल्या देशवासियांकडून तुमची काय अपेक्षा असते?
कशाबद्दल?
म्हणजे जवानांबद्दल त्यांनी काय केलं पाहिजे किंवा अशी काय अपेक्षा असते तुमची जवानांची, देशवासियांनी तुमच्याबद्दल तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
देशातील लोकांनी आपल्या जवानांची इज्जत करणं हे गरजेचं आहे. कारण एक जवान सीमेवर आहे आज म्हणून आपण इथं सुखरूप आहे.
बरोबर.
एखादा जवान जर आपल्या गावी आला किंवा कुठे जरी कुठल्या भागात आला तर त्याची रिस्पेक्ट करणं, त्याचा आदर करणं, जर तुम्ही आज आदर केला तर तो 100 शत्रूशी भिडू शकतो.
बरोबर.
तुमच्याकडून काय मागितलं त्याने आजपर्यंत? जवानाने तुमच्या गावातल्या लोकांकडून काय मागितलं? काहीच मागत नाही, की फक्त अभिमान आणि स्वाभिमान या दोनच गोष्टी आहेत, त्या द्या.
बरोबर.
तो स्वतंत्रपणे लढू शकतो, खंबीरपणे लढू शकतो आणि देशाचं नाव टॉपला नेऊ शकतो.
तुम्ही देशवासियांना काय सांगाल?
देशवासियांना मी असं सांगेन की आम्ही सर्व जवान आपल्या देशातील लोकांसाठी एवढ्या आत्मीयतेने लढतोय. आणि आज पाहायला गेलं तर बघतोय की आपल्या समाजामध्ये म्हणजे देशात सगळीकडे एक जातीवादासाठी भांडणं होत असतात.
बरोबर आहे, धर्मामध्ये.
आम्ही तुमच्यासाठी, आम्ही या भारतातील जनतेसाठी आमच्या छातीवरती गोळ्या झाडायला तयार आहे.
बरोबर.
आणि समाजामध्ये आज जातीसाठी भांडणं होतात, जाती धर्मामध्ये भांडणं, द्वेष, एकमेकामध्ये भांडणं होत राहतात.
जाती धर्मामध्ये भांडणं होतात. बरोबर आहे.
याच्यातून आम्ही काय घ्यायचा निष्कर्ष? आम्ही कोणासाठी लढायचं मग?
बरोबर.
आम्ही तिथं लढतोय, तुम्ही इथे लढताय, मग आम्ही का तिथे लढू?
बरोबर. बरोबर.
आमचं जवानांचंच कर्तव्य आहे का की आम्ही देशासाठी लढायचं, तुम्ही स्वतःमध्ये एकमेकांसाठी लढायचं? तुमचं काय कर्तव्य आहे?
बरोबर.
देश सांभाळणं, फक्त देश सांभाळणं हे फक्त सैनिकांचं कर्तव्य नाही आहे.
बरोबर.
देश सांभाळणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे.
बरोबर आहे. जाती धर्मामध्ये तेढ नको आहे कोणी.
हां, मी मगाशी तुम्हाला म्हणलं की हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेशभूषा चाहे अनेक हो. याचा अर्थ जर तुम्ही व्यवस्थितपणे काढला तर शेवटी तिथंच आहे, बरोबर?
बरोबर.
सीमेवरती प्रत्येक जातीचं तिथं जात भेद काय बघितलं जात नाही. प्रत्येक जाती धर्माचा माणूस हा आपल्या देशासाठी लढत असतो. आणि आपण गावाकडे बघितलं की जात धर्म जात धर्म केली जाते, तिथं नाही बघितली जात कोणती जात आहे काय. प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक ह्याचा माणूस तिथं देशासाठी लढत असतो.
बरोबर आहे.
तिथे बघितलं जात नाही की हे फक्त तिथे एकच गोष्ट बघतात की हा जवान आहे आणि जवानाची कोणती जात नसते. जात फक्त एकच आहे, ती म्हणजे
भारतीय.
तिरंगा आणि भारतीय.
बरोबर.
हो.